मला कोणीतरी फोन करून सांगितलं की ताई शांततेत क्रांती घडली आणि ही क्रांती आज आपल्या देशभरात सोलापुरातच नाही पण देशभरात होताना दिसत आहे माझ्या वडिलांच माझ्या पक्षाचं आणि समाजकार्य मी पुढे जाऊन पुढे घेऊन नक्कीच जाईन आणि नक्कीच मी जे पाच वचन दिलेलं त्याच्यातलं सर्वात महत्वाचं की सोलापुरातली जो दुष्काळग्रस्त सोलापूर आहे पाण्याचा जो प्रश्न आहे तो मी पहिले प्रथम पूर्ण करीन त्या कामाला मी आतुरतेने वाट पाहिजे पाहत की मी कामाला कधी लागू आणि परत मी स सोलापूरकरांचे सगळ्यांचेच मनापासून आभार मानते हा विजय माझाच नाही हा विजय तुमचा आहे हा विजय हा श्रेय तुमचा आहे आणि हा विजय लोकशाही <laughs> पहिल्या महिला नाही म्हणूनच पण एक काम करणारी समाजकार्य करणारी एक मुलगी म्हणून महिला म्हणून मला लोकांनी मतदान केलं खूप आशा आहेत लोकांच्या आणि नक्कीच तो हा जो उपकार आहे तो शंभर टक्के मी परत फिरायचा शंभर टक्के प्रयत्न करीन महाविकास आघाडीला महाराष्ट्रात खूपच चांगले आकडेवारी मिळाली देशात एकंदरीत इंडिया चांगली आकडेवारी मिळाली लोकांनी दाखवून दिले खरंच शांततेत क्रांती पूर्ण देशात घडली आहे विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं तुम्ही पत्र लिहून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अभिनंदन केलेलं होतं आता तुम्ही स्वतः विजयी झालेला आहात आता काही पत्र वगैरे लिहिण्याचा माणूस आहे नाही मला असं वाटतं की लोकांनी ते कौल दाखवलंय लोकांनी दाखवलं लोकांनीच दाखवलं आणि आमची संस्कृती ती आहे तुम्ही बघता आम्ही नेहमी मुद्द्यावर बोललो आम्ही त्याच्यापासून सरकलो नाही आमचं इलेक्शन तत्वावर होतं आणि मुद्द्यावर होतं आम्ही कधी खाली आलो नाहीत त्यांनी खूप प्रयत्न केले आपल्या सोलापूरला तोडायचे पण सोलापूरकरांनी दाखवलं की हे शहर हे हा जिल्हा हा चार हुतात्म्यांचा आहे आणि आम्हाला तुम्ही कधीही तोडायचा प्रयत्न करू नका जेवढा आम्हाला तोडाल तेवढा आम्ही एकत्रित राहून सर्वधर्म समभाव आणि कामाला आणि लोकशाहीला मतदान पण सोलापूरकरांनी सोलापूर शंभर टक्के अपेक्षेपेक्षा जास्त नक्कीच खूप काही होते की काटो की टक्कर होईल दहा हजार वीस हजारांनी येईल आ, मला असं विजय विजय असतो आणि हे सगळं श्रेय आणि हा सगळा आशीर्वाद जो त्यांनी मतदानाच्या माध्यमातून दिला मी मनापासून त्यांची रोड निवडणुकीच्या तोंडावर तो राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला होता तो नाही चालला असं लोकांनी त्याचा पण आदर केला पण लोकांना कळलं की आता काम महत्वाचं आहे आणि कामाला कामाच्या आधारावर त्यांनी हे मतदान केलं आणि काम करणाऱ्या लोकांना जे तोडायचा प्रयत्न करतात जे फक्त धर्म जात पात वर लोक त्यांना थोड्याचा प्रयत्न करतात त्यांचे अनेक नेते आले आणि त्यांनी आपल्या सोलापूरचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला पण के लोक केवढी हुशार आहेत आणि लोकशाहीमध्ये किती अफाट ताकत असते हे लोकांनी दाखवा नाही नक्की तुम्ही बघता की शांततेत खरंच क्रांती घडली आणि लोकांना त्यांनी पेटवायचा प्रयत्न केला लोकांनी शांत राहून जो राग असेल किंवा ज्या भावना असतील त्या बॅलेट बॉक्स मध्ये दाखवल्या